नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल ठाकूर. हिंद न्यूजमधील सत्यमेव जयते हे कार्यक्रम आपण पाहत आहात. आजच्या या कार्यक्रमाचा विषय आहे अतिक्रमण. आपल्या सर्वांना माहीत आहे की पुसद शहरात सध्या अतिक्रमण हा विषय गंभीर झाला आहे. शहरातील प्रत्येक रस्ता, प्रत्येक ठिकाण, प्रत्येक जागा ही अतिक्रमणग्रस्त झाली आहे आणि सामान्य जनतेला हॉस्पिटलला जाताना, बाजारात फिरताना अतिशय त्रास होत आहे. अवस्था अशी आहे की कोणाला हृदयविकाराचा झटका आला, कोणी गंभीर आजारी असला किंवा कोणत्याही महिलेला प्रसूतीसाठी त्वरित हॉस्पिटलमध्ये न्यायचे असले तर जाताना अतिशय त्रास आहे आणि केव्हा कोणत्या मुद्द्यावर भांडण होईल हे सांगता येत नाही. पुसद शहरात नगर परिषद, पोलीस विभाग आणि त्याचबरोबर प्रशासनाचे इतर विभाग सर्व असताना आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की दररोज याच रस्त्यावरून सर्व अधिकारी, सर्व जनप्रतिनिधी आणि इथले आमदार रोज जातात आणि सगळ्यांना या त्रास याचा त्रास आहे अतिक्रमणाचा, परंतु यावर कोणीही उपाय करण्यास तयार नाही आहे. आज शहराची अवस्था अशी आहे की रस्त्यावर मोकाट जनावरे, कुत्रे, गाई, म्हशी सर्व चौका चौकात बसून आपल्याला दिसतात. रस्त्यावर दुकानदारांनी आपले अतिक्रमण वाढविले आहे आणि दुकानासमोर पुन्हा हातगाडे आणि इतर सर्व अतिक्रमण वाढले आहे. त्याच्यात भरात भर म्हणून ज्या ठेकेदारांनी रस्त्याचे काम सुरू केले आहे त्यांनी अनेक रस्त्यावर दगडांचे ढीग लावून ठेवून दिले आहे आणि पावसाळा लागल्यामुळे रस्त्याचे काम बंद करून ठेवले आहे. म्हणजे पुढचे तीन महिने ते ढीग तसेच राहणार आहे आणि जनतेला त्रास होणार आहे. याचबरोबर शहरात फिरणारे विनापरवाना ॲटो, शहरात अल्पवयीन मुलं आणि काही असे युवक, उपद्रवी युवक जे मोटरसायकलवर तीन तीन चार चार सीट बसवून सायलेन्सर काढून मोठ्याने हॉर्न वाजवून गाडी चालवतात, जनतेला त्रास देतात, लोकांना त्रास देतात. अशा प्रकारे इतर जर आपण पाहिलं तर एकंदरीत रस्त्यावर चालताना सामान्य माणसाला एखाद्या युद्धाच्या शे रणांगणामध्ये आपण आहोत की काय असा आभास होत आहे आणि यावर प्रशासनाचा पूर्णपणे दुर्लक्ष आहे. कमीत कमी प्रशासनाने रस्ते चालण्यासाठी, सामान्य जनतेच्या चालण्यासाठी त्यांना त्वरित कुठेतरी काम असल्यामुळे त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याची दखल घेऊन आपले जे काही अधिकार आणि जे काही कर्तव्य आहे ते पूर्ण करायला हवे. परंतु असा कुठलाही चित्र पुसद शहरात दिसत नाही.
आणि अधिकाऱ्यांना जेव्हा आम्ही विचारतो की साहेब हे काय आहे, रस्त्यावर एवढं अतिक्रमण आहे, कोणी हटत नाही, आपण हटवा, काही जरासा धक्का लागला तर भांडणासाठी येते, तर आपण काही कारवाई करा, तर अधिकारी स्पष्टपणे म्हणतात की आम्ही जर अतिक्रमण हटवायला गेलो तर इथले जनप्रतिनिधी आणि आमदार हे आम्हाला विरोध करतात, थांबवतात, आमच्यावर दबाव आणतात, मग आम्ही करायचं काय? आता एवढ्या मोठ्या प्रश्नाला जर आपल्याला सोडवायचं असेल तर सामान्य जनतेने याच्यासाठी आवाज उठवणे आवश्यक आहे. कारण कोणताही राजकीय पक्ष किंवा कोणतेही जनप्रतिनिधी हा मुद्दा उचलणार नाही, कारण हे सर्व एकच आहेत आणि यांना मतासाठी कोणालाही नाराज करायचं नाही आहे. कोणाचा जीव गेला तरी चालेल, परंतु यांना यांचे स्वार्थ आणि पोळी आपली भाज्या भाजायची आहे, त्यामुळे यांच्याकडून अपेक्षा ठेवणं निरर्थक आहे. काही दिवसापूर्वी एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी एका मोटरसायकलवर बसलेल्या दोन युवकांना मोटरसायकल बाजूला घे म्हटलं होतं. त्यावरून त्यांनी त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासोबत वाद घातला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला, परंतु नंतर न जाणो कोणत्या कारणाने किंवा दबावामुळे त्या मुलांवरचा, त्या युवकांवरचा गुन्हा परत घेण्यात आला आणि त्यांना सोडून देण्यात आले. अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, आमदार आणि काही तथाकथित असे नेते ज्यांचा पोटच अशा प्रकारचे सर्व कामं करून भरण्यामध्ये जात आहे आणि ते तेच काम करतात, त्यांच्यामुळे शहराची पूर्ण वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. कुठल्याही चौकात वाहतूक पोलीस दिसत नाही, कुठेतरी आहे तर ते दुसऱ्याच कामासाठी ठेवण्यात आलेले आहेत, ते वाहतूक व्यवस्था दुरुस्त करण्यासाठी नाही. सिग्नल लावण्यात आले, सिग्नल कधी सुरू राहतात कधी बंद राहतात आणि त्याचा गैरफायदा घेणारे युवक आणि लोक आपण पाहून सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. एका दृष्टीने जर आपण पाहिलं तर आज या सर्व गोष्टीला जर आपण लक्ष दिलं तर पुसद शहर एक प्रगत शहर असून सुद्धा इतका घाणेरडा आणि वाईट परिस्थितीमध्ये गेला आहे की कुठेतरी वेदना होत आहे की हा शहर आहे की काय आहे. नगरपालिका प्रशासन ॲक्टिव्ह नाही, पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह नाही, रेव्हेन्यू प्रशासन जे महसूल विभाग आहे ॲक्टिव्ह नाही. या सगळ्यांना त्रास असून कोणीही हस्तक्षेप करत नाही. जनप्रतिनिधी आमदार फक्त आपल्या मतांसाठी कुठलीही कारवाई करू देत नाही. अशा कठीण परिस्थितीमध्ये शहरामधील वाहतूक व्यवस्था कशी व्यवस्थित होईल, शहरातील सर्व रस्ते अतिक्रमणमुक्त कसे होतील, हा एक गंभीर विषय बनला आहे. आणि आजच्या या सत्यमेव जयते कार्यक्रममध्ये आम्ही या आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी, सर्व जनप्रतिनिधी आणि आमदार यांना स्पष्टपणे विनंती करतो की लवकरात लवकर पुसदचे सर्व रस्ते अतिक्रमणपासून मुक्त करा आणि जनतेला होणाऱ्या त्रासापासून मुक्त करा. अन्यथा काही संघटना लवकरच फार मोठं आंदोलन करणार आहे आणि त्यानंतर आंदोलन झाल्यावर पुन्हा श्रेय घेण्यासाठी कोणी पुढाकार घेऊ नका किंवा पुढे येऊ नका. काल परवाचीच गोष्ट आहे, तहसील कार्या-, कार्यालयावर एक मंडप टाकायचा होता, तर काही जणांना बळजबरीने हटवून देण्यात आला आणि तिथे मोठा मंडप टाकण्यात आला. स्वतःच्या कामासाठी काही लोक जे रोजीरोटीसाठी बसले होते त्यांना हटवण्यात आले, परंतु जनतेच्या हितासाठी शहराला अतिक्रमणमुक्त करण्यात येत नाही आणि जर कोणी अधिकारी करायला गेला तर त्याच्यावर दबाव आणण्यात येते. ही जी दुहेरी नीती आहे, या दुहेरी नीतीचा विरोध व्हायलाच हवा. या शहराला अतिक्रमणापासून मुक्त करा, अशी आजच्या या सत्यमेव जयते कार्यक्रमात एक आमची मागणी आहे. आणि या विषयावर शहरातील सर्व जनतेने गांभीर्याने विचार करायला हवा की आपला शहर सुंदर सुरक्षित कसा होईल, वाहतूक व्यवस्था सुरक्षित कशी होईल आणि कशा प्रकारे शहराचा सु-, जे आहे आपल्या पुसद शहराचं जे आहे सौंदर्य हे अबाधित राहील, यावर आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद. जय हिंद.